मित्रांनो, रामकृष्ण हरी. शेती परिवर्तन या यूट्यूब चॅनलवर सर्व शेवगा शेतकऱ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, बरेच आपल्या मित्रांचे जे फोन येत आहे, पाऊस उघडला आहे, शेवगा शेतीला भरपूर अशा अडचणी आलेल्या आहे यावर्षी जास्त पावसामुळे. आणि बऱ्याच मित्रांचं म्हणणं झालं बा आता फुले आहे पण सेटिंग होत नाही. तर आपण आज त्याच विषयावर बोलतोय, फुले आहे पण सेटिंग होत नाही आणि त्याच्यावर उपाययोजना काय करायची. प्रश्न भरपूर आहे मित्रांनो, त्याच्यावर आपण व्हिडिओ पण बनवणार प्रत्येक विषयावर आणि प्रत्येक विषयाचा व्हिडिओ हा तुम्ही आवर्जून बघा, मन लावून बघा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून आपल्या शेतामध्ये काय होतंय ते सर्व लक्षात येऊन जाईल. ठीक आहे मित्रांनो, आता हे बघा आपल्या पण बागेत आता परिस्थिती अशी आहे, आपले पण शेवगाला फुलं आलेले आहे झाडांना, पण सेटिंग फार कमी. तर त्याच्यावर आपण उपाययोजना करतो, त्याच आपण तुम्हाला सांगतो. जो आपण आपल्या शेतात प्रयोग करतो तोच आपण सर्व शेतकऱ्यांना सांगतो, जे आहे ते आहे. तर मित्रांनो आता हे बघा, बऱ्याच ठिकाणी आपली एक अर्धी शेंग पण निघायला लागलेली, तलवारीची आकारासारखी शेंग दिसायला लागलेली, पण त्याची गळ होणे भरपूर अशा अडचणी त्याच्यावर. तर आपल्याला आता सगळ्यात महत्त्वाचं करायचं काय मित्रांनो, सर्व मित्रांना आपण इथून मागं पण सांगतोय, कारण आपण गेली 25 वर्षापासून जी शेवगा शेती करतोय, बरेच मित्र आज पण आपले 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी अशी शेती करताय. पण मित्रांनो मी पण 25 वर्षापासून शेती करतो, तर अजून पण शिकतोच आहे, बाकीचे मित्र पण शिकताय. तर आपल्याला जो थोडाफार अनुभव आपण तो तुमच्याबरोबर शेअर करतोय. तर आता याच्यात करायचं काय मित्रांनो, आपली फुलगळ होणे, फुलगळीला भरपूर कारण आहे, सेटिंग न होणे याला पण भरपूर कारण आहे, त्याच्यावरच आपण बोलतोय. व्हिडिओ आपला थोडा मोठा होईल मित्रांनो, पण आवर्जून बघा, कारण व्हिडिओ पूर्ण बघितला तरच तुम्हाला त्याच्यावर उपाय काय करायचे हे करायचं आहे. तर आपण फोनद्वारे मित्रांना सांगतोय, पण आपण त्याच्याकरताच आज व्हिडिओ बनवतोय. तर आता याला करायचं काय आपल्याला, पहिल्यांदा बऱ्याच मित्रांनी स्प्रे घेतलेले नाही, पाऊस उघडला तसा काहींनी घेतले. तर आता आपल्याला याच्याला स्प्रे घ्यायचा आहे औषधाचा. त्याच्यामध्ये आपण बुरशीनाशकामध्ये साप पावडर वापरू शकता किंवा रोको वापरू शकता, दोन्हीपैकी एक घ्या. एका लिटरला 1.5 ग्रॅम घ्यायचे, मी लिटरचं प्रमाण सांगतोय मित्रांनो, एका लिटरला 1.5 ग्रॅम घ्यायचं, दोन्हीपैकी एक कोणतं पण. त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. आता बऱ्याच मित्रांना म्हणत आलं फुलं बऱ्यापैकी कमी आहे, शेंड्यालाच फुलं आहे. तर आपण नवीन फुलं येण्यासाठी आपण सिऑप्टॉन किंवा इसाबिन हे दोन्हीपैकी एक टॉनिक वापरू शकतो. ते लिटरला 2 मिली घ्यायचे. सिऑप्टॉन हे इसाग्रो कंपनीचं येतं आणि सिजंटा कंपनीचं तुमचं हे येतं इसाबिन येतं, या दोन्हीपैकी एक वापरू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला कीटकनाशकामध्ये आता समजा तुमच्या शेवग्यावर मावा, थ्रिप्स, तुडतुडे आणि आळीचं प्रमाण असेल तर आलिका आपण वापरू शकतो. सिजंटा कंपनीचंच आलिका येतं हे, ते आपण एका लिटरला 1 मिली वापरू शकतो. अशा प्रकारे आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. किंवा ज्यांच्या याला फक्त आळी तर ते इमामेक्टिन वापरू शकता, 1 लिटरला अर्धा ग्रॅम. या प्रकारे आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. स्प्रे झाल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला मित्रांनो पाण्याचा विषय, तर बऱ्याच मित्रांना पाण्याचाच अंदाज येईना मित्रांनो, कारण जमीन वरून वाळलेली दिसती, पण आता ही आपली जमीन समजा बघा, जमीन वरून वाळलेली, पण आता हा समजा जमिनीतला ढेकूळ आपण हा काढला, जमिनीचा पूर्ण लाडू होणार आहे आपल्या मातीचा. हे बघा, म्हणजे याला पाण्याची गरज नाही आज. हे बघा, पूर्ण असा चिखलाचा लाडू होतोय, तर या जमिनीला पाण्याची गरज नाही. तर असं सर्व मित्रांनी ज्याच्या त्याच्या जमिनीचा अंदाज बघून त्यानुसार करायचं आपल्याला. आपण अजून याला पाणीच दिलेलं नाही, पण आता इथून पुढे आपल्याला खतं सोडण्याचं, याच्याकरता आपल्याला थोडंफार पाणी देणं आहे. पाणी द्यायचं किती मित्रांनो, तर तुम्हाला जसं आता खत सोडायचं तर एक 15-20 मिनटं आधी ड्रिप चालवा आणि त्याच्यानंतर खतं सोडून द्यायचे. तर खतं सोडताना म्हणजे आपल्याला आता लिक्विड खतं पण द्यायची आणि रासायनिक दाणेदार खतं पण द्यायची. तर आपण दाणेदार खताचा एक व्हिडिओ बनवणारच लवकरच, तो तुम्हाला येईलच, त्याच्यात आपण सविस्तर माहिती देणारच आहे. तर आता सध्या आपल्याला शेवग्याचे जे आलेले फुलं गळू नये किंवा आलेले नवीन आले पाहिजे फुलं, याच्याकरता लिक्विड सोडायचे. तर त्याच्यामध्ये आपण काय करा, 14-48-0 हे विद्राव्य खत सोडा, ही ग्रेड सोडा, एकरी 2.5 किलो. समजा बऱ्याच मित्रांनो ते नाही भेटलं तर 12-61 सोडा. 12-61 सोडायचं असेल तर मित्रांनो एकरी 5 किलो सोडा. 14-48 सोडलं, 14-48-0 सोडलं तर ते सोडायचं आपल्याला एकरी 2.5 किलो. अशा प्रकारे ड्रीपद्वारे द्यायचे. पाणी जास्त द्यायची गरज नाही, अर्धा ते पाऊण तास पाणी द्या फक्त, खत सोडून द्या आणि 10 मिनिटांना ड्रीप बंद करून टाका, मोटर बंद करून टाका, जेणेकरून आपल्या खतं जे आहे ते जास्त खाली जाणार नाही, मुळांच्या कक्षेत राहिले पाहिजे, तरच झाडाला अपटेक करता येईल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, खत विद्राव्य खत सोडल्यानंतर 2 ते 3 दिवसांना आपल्याला सल्फर सोडायचं आहे. एकरी 1.5 किलो पर्यंत आपण सल्फर देऊ शकता, 98% ड्रीपमधूनच द्यायचं आहे. त्यावेळेस पण आपल्याला काय करायचं आहे, कारण सल्फरनं झाडाला उष्णता मिळते, म्हणजे आपली फुलगळ होणार नाही आणि झाडाला थोडं बऱ्यापैकी वाटेल. आता हे थंडी म्हणजे या आपल्या शेवग्याच्या झाडाला थंडी पाऊस सहनच होत नाही, कारण हे आपलं कोरडवाहू शेवगा आहे. शेवग्याचं झाड हे आपण इथून मागं बघितलं असेल तर 10 वर्षापूर्वी 20 वर्षापूर्वी शेवग्याची झाडे बांधावर राहायची. आपण कधी त्याला पाणी घातलं नाही, कधी खत दिलं नाही, तरी शेंगा यायच्या. शेंगा अशा यायच्या का एक झाड असलं तर 10 कुटुंबाचं काम करायचं, एवढ्या शेंगा निघायच्या. पण आता मित्रांनो भानगड अशी झाली, प्रत्येकानं शेवगा व्यापारी म्हणून व्यापारी दृष्टीने आपल्याला दोन पैसे मिळले पाहिजे, त्यामुळे आपण तो शेतात लावला. शेतात लावल्यानंतर आपण त्याला दे पाणी घाल खत, त्याच्यामुळं भानगड अशी झाली, सर्व झाडं असे मोकाटवर सुटले. बऱ्याच मित्रांना माहितीच नाही बुवा शेवगाचा शेंडा कट करायचा असतो वगैरे वगैरे, बऱ्याच गोष्टी त्याच्यात. आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवणारच आहे, त्याच्यावर आपण लवकरच बोलू. तर ठीक आहे, आपला आजचा विषय सेटिंग होत नाही. तर मित्रांनो सल्फर द्यायचं आपल्याला 04037 द्यायचं आहे. जिथं 04037 जी ग्रेड नाही मिळेल तिथं 1261 द्यायचं आहे. त्याच्यानंतर या दोन्ही ग्रेड दिल्यानंतर सल्फर दिल्यानंतर परत एक 8 दिवसांनी आपल्याला 05234 द्यायचं, म्हणजे आलेल्या फुलांची सेटिंग होऊन आपल्याला कळीचं रूपांतर शेंगात करायचं आहे. 05234 एकरी 5 किलो द्या. आणि काही मित्रांना समजा 05234 वापरायचं नसेल तर त्यांनी 04037 ही ग्रेड वापरा, ते एकरी 2.5 किलो वापरायचे. अशा प्रकारे नियोजन करायचं मित्रांनो. आता बघू शकता आपली पण एक अर्धी शेंग लागलेली बागेमध्ये, हे बघा आता ही शेंग आलेली. पण ही शेंग मित्रांनो ज्यावेळेस पाऊस झाला त्यावेळेस आपला बाग पूर्ण सेटिंगला होता आणि बऱ्याचशा शेंगा अशा गळून गेलेल्या आहे. क्वचित एक अर्धी शेंग आहे आणि ही पण लाल झालेली मित्रांनो. आता मी तुम्हाला जो स्प्रे सांगेल बुरशी नाशकाचा, त्याच्यामध्ये हिचा लालपणा कव्हर होऊन जाणार आहे. आपण ऑलरेडी स्प्रे घेतलेला आहे. या स्प्रेनं आपले जे फुलं गळ आहे ती थांबून गेली बरीचशी, सेटिंग पण व्हायला सुरुवात झालेली बऱ्याच ठिकाणी आपण बघू शकता. आता तुम्हाला दाखवतो मी, अशा फुलातून आता शेंग बाहेर आलेली, अशी तलवारीसारखी बारीक शेंग अशी निघलेली आहे वातीसारखी, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, आता आपली पण थोडी थोडी सेटिंग व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा फुलातून शेंग बाहेर निघायला सुरुवात झालेली. या आपण जो स्प्रे घेतला त्याच्याने आपल्याला भरपूर असा फायदा झालेला आहे. अशा प्रकारे नियोजन करायचं मित्रांनो. कोणाला काही अडचण आली तर जरूर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लवकरच तुमच्या भेटीला पुढला व्हिडिओ घेऊन येऊ. रामकृष्ण हरी.